तर मित्रांनो, तर बघा आमचा मूग कसा आलाय, आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा, लाईव्ह मध्येच कळवा. आता आम्ही जेवण करायला लागलात. हो का, पूर्णाच्या पोळ्या
तेवढं एक पोत भरलंय आम्ही, अजून एक पोत भरायचं आहे. भूक लागली म्हणून आता जेवायला बसला आम्ही. मरणाचं काम धंदे करत बसला.
मग मरणाचा काम धंदा केला म्हणजे काय झालं?
एक पोत भरलंय.
काम धंदा करावा लागतोय तेव्हा होतं येन.
बाराची
हं?
मेहनत का फेला
तर
बाराची सुटली बघा जेवायला.
म्हणा की मरणाचा काम धंदा करत बसला फुकट होईल का?
मग
या मंडळीनं जेवायला एक ठिक तोडले शेंगाचं, आता जेवाय बसला. या मुगाच्या शेंगा कुणी आसपास जवळ असले तर शेंगा खायला या.
बघा शेंगा हिरवीगार तुकाया तोडायची आणि खायची.
हम्म
जवळ शेंगा मी इकडे हाय पोळी.
हम्म खाली ठेवू नको गिलास ती.
अशी शेंग तोडायची बघा,
हम्म मध्ये बुडवी चाल पुन्हा. अजून काय देऊ तुला?
असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं. बघा, दाखव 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 काय.
देऊ का चपाती डाळ? हा
कसं हाय,
चला आवला खा, पटापटा खा.
खा लोक पटापटा लोक कामाधंदे करायचे, पुन्हा घरी जायचंय.
चला आज जरा थोडं कसं आज ऊन कमी वाटायला लागलं या.
आज तीन पोते भरून जायचं, तवर जायचं.
भरते तसं
किती मोठे पोते हात मी टाकले, तीन तीन टाकलं, तीन.
असं खावं लागतंय बघा.
मुगा लागल्या आता जेवायला लागला का मुगाच्या शेंगा आहेत खायला. हम्म कालच्या पंचमीचं पुरण ठेवलेलं, पोळ्या, चपात्या, मसुराची डाळ जेवायला.
काय गिलास बघ कुठे ठेवलाय
रानातली कोथिंबीर,
हा
गिलास.
रानातली कोथिंबीर,
हम्म
हो काय गिलास काढा पुन्हा ठेवलाय खाली पडायला वार.
मिरची चटणी.
सगळं आणलंय जेवायला. अजून दुपारा येईल. फरसाणचा पुडा आणलाय.
बाबा खाल्लं की मग
अरे फरसाण कसं काय मावशी?
जरा
तिकडे परतून ठेवायला लागला.
हा, मावशीने लपवून ठेवलं होतं का नाही?
हो
लय खोटं आहे का मावशी?
साधी खोटी आहे का? मला सर गाव म्हणतंय लय खोटी आहे विजय मला भाई.
मग होते कुठे
ते त्याला वाटलं गो आपण
मग विकायला डान्स आहे सारखं दिलं या
अहो तुम्हाला भिकाऱ्याला दान वाढल्यावर वाढावं लागतंय. तुम्ही लय गुणाच्या नाव
जाऊ दे, मी बसते आता.
म्हणून जीव द्या दुसऱ्या बी माणसाला.
इकडं दाखव की हे
काही
काय ती पेरलेलं आहे ती बाजरी.
बाजरी
अरे बाजरी
तेवढं
खायच्या खायच्या वस्तूच्या कशा नाव येते तर
दाखव.
आणि तेवढं त्याला त्यांना
आणि धान्याच्या नाव येणं.
भाऊ
हे बघा मित्रांनो, आमची बाजरी बघा कशी आली.
परसन कसं आलं लगेच तिकडे गेलाय कॅमेरा. बाजरी दाखवायला
आवला जरा पटापटा आवला, मोठ्या मोठ्या देवाचे नाव घ्या.
हम्म.
आज जरा आबाळानं टाकलाय घेरटा,
टाकला असेल की मावशी.
मावशीला टाकलाय.
मला कशाला टाकेल तुमच्या मुगाला?
मावशी आमच्या शेंगा बिंगा चोरताल बघा.
आमच्या शेंगा चोरू नका.
तशी तुमची कले कलेपासून जीभ उपसून काढी.
टाका थोडी मसूरची डाळ. का हो?
तुमची होय
हं.
मसूरची डाळ टाका.
मग कळल.
बाबा बोला ना.
मावशीने भारी जेवण झालं बघा. अहो तीच टाका की नुसती डाळ.
मावशी मला पण राहू द्या मसुराची डाळ. येलय घरून.
पाणी नका टाकू मला. अहो डाळ टाका. दोघीला टाकली.
हो खा दोघे सासू सुना खाती
अहो काही नग म्हणायली.
नग तर खा तुम्ही.
अहो लय झाली मला. अंगा तशी कशा आमच्या मावशी गोड आहेत बरं. कशा बरं खाऊ मी
मला पुन्हा नका घेऊ वाटते डाळ. आताच ना मला आता मी खाल्ली या.
मावशी?
हो
कशा बरं खाऊ मी डाळ? पिऊ का नुसती डाळ दिली मला.
चपात्या आणल्यात की मग एवढ्या मोठ्या खा.
बघ बाय मावशी आपल्याला काही देऊ वाटत नाही. लय बघ कशी करायला. मावशीचा लेक तर आम्हाला काही जेवा बी म्हणला ना. आम्ही तिकडे शाखा तोडता तोडता.
तीच काय पण बाई का जेवायला लागलाय आम्हाला जेवायला सुद्धा म्हणायला जेवा की माय शेंगा खा की माय ती पण म्हणायला लागला नाही.
तुडू तुडू खायला लाव की, म्हणायची काय गरज आहे?
आता खाय तर लागला.
आता शेंगा खाऊन खाऊन तुमची आता मागून यायची वेळ झाली.
हा
ए बा काय बी म्हणू नको की. लय मावशीचा मोठा लेक चाबरा आहे बाबा.
तुम्ही बोलता तसं.
मावशी तुमची धाकटी सून कुठे गेली म्हणा?
त्या गेल्यात माहेराला.
धाकटी
तिचा नवस होता, नवस पूर्ण करायला गेली ती.
हम्म.
थोरली सून कुठे गेली?
ती आहे घरी.
बाई बिचारीला काम करायला लावते आणि बारक्या सुनाला माहेराला पाठवते.
बाय माय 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 नाही अवघड झालं ग.
चार पाच पायल्या डाळ होती हरभऱ्याची, घरी वाळू घातली. मग दोन लेकरं घरी ठेवलेत, गणू ठेवलाय, दादा ठेवलाय घरी.
माझं का ढेकर का द्यायला का माशी?
वाकऱ्या यायला का तुम्हाला?
हम्म.
जेवण करा लवकर लवकर.
उरकायचं या.
होय बर.
आज आपल्याला तीन तरी कशा बी करून तीन पोते तोडावे लागतात बघा आज शेंगा.
द्या मला.
सहा.
मावशी तुम्ही एक शेंगाचा फेर करून तर मी एक झोप घेते बघा.
हो.
हा
नाही बा, मला लय काम करायचंय आज वा. कारण का की
लास्टला वाच घ्या बर. वा वाच.
मयो डोळ्यात गेलं गे तिखट.
हम्म.
कशाचं तिकीट?
डाळीचं.
हाय का नाही उगच उगच.
मूग तुमचा आणि अनपाणी माझं एवढं मोठं.
नाही त्या पिठे रिगडे हाणायला लागले.
हा हो.
हाय त्या पिठावर रेगटा हाणायला.
या पोळी ही पोळी डबा भरून या पोळ्या आणल्या आता चार पाच चपात्या, शिळ्या भाकरी दोन अडीच, पुन्हा चटणी आणली शेंगदाण्याची.
फरसाण
इथं कॅरी बॅग कागदात हाय उरल म्हणून ठेवली.
फरसन.
फरसाणाचा एवढा मोठा पुडा आणलाय.
हा
अं, साखर आणली आणला पोळ्या बरं खायला गुळवणी
पुन्हा साखर आणली,
अजून
करून. किती ताण हाय बाई दुसऱ्याच्या डोक्याला.
पुन्हा पाणी आणलंय प्यायला.
हा एवढी मोठी गागर भरून माझ्या लेकानं आणली.
या पाणी.
का ये मग.
ती बी जारची, साधी बी नाही.
काय आहे?
ती बी जारचं पाणी आणलंय, साधं
अगं माझं
हा का मावशी
सुद्धा बी नाही आणलं.
कमी काय
अहो
आम्हाला साधं पाणी जमत नाही. साधं पाणी प्यायलं की सर्दी होती.
साहिल ही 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 हा काय यूज हा I
कळलं का?
हा हाय आई.
I साहिल जी
हाय म्हणा, हाय म्हणा.
हाय
हाय.
हाय या जेवायला.
या जेवण करायला.
साहिल.
जेवायला बघा, जेवायला बघा काय काय आणलं या.
हा?
दाखव ना गं.
काय
काय काय.
हो का मावशी, मला एकदा जेवण केल्याशिवाय जरा बोलता येत नाही बघा.
हा बर.
हं. जेवण करून जवळ मी एक झोप घेत नाही का तवर मला काय जरा सुधरत नाही.
हम्म. जा घरी मग.
का घरी झोप येत नाही
काय होतंय?
वाटत आता हे कसं वाटतं
खुरपण करतात काय?
काय म्हणाले?
नाही.
खुरपण नाही, मुगाच्या शेंगा तोडायला आला.
दाखव की मग.
मुग दाखव,
जागा भरली होती.
हे पोत भरल्याला दाखव,
बघा आपली शेंग कशी आली तर. वाज घेऊन बघा फक्त.
खातात.
पोत दाखव भरलेलं शेंगाच.
ये काळ काळ बघा.
दादा शेंगा उन्हाला टाकू दे,
उन्हा आलंय तर.
नको हे करू.
कस
बरं, आपण सगळेजण
कस
बराचा विषय नाही ग.
हम्म?
इथं टाकलं का नाही टटकून जातो पुन्हा.
हम्म?
टाकलं का तुला?
तडकू दे की मग, लुगडं आणलंय ना मी होतं.
द्या पाणी मावशी, द्या मला पाणी.
हवा आली पुन्हा उडायच्या.
पदरावर दगड ठेवायचे असे तर तडकू दे, द्याय त्याला बाबासाहेबाला.
काय करा, नानला फोन लावा, गाडी घेऊन या म्हणा पड्डेशन तुम्ही एक पुतक घरी नेऊन टाका म्हणा दारामध्ये
हं?
मग खाऊ दे एवढं.
शेडमध्ये.
मग चवळ घेऊन ये म्हण.
मग खाऊ दे नाही.
करू का कट?
इथं का हां बरोबर.
हम्म. हो, मला नाही म्हणला होता, पण ते आणाय पाहिजे होतं मी.
नऊ मिनिटं झाल्या, दहा मिनिटं तर झाल्यास कट करायचं का?
हम्म.
हं.
अहो पाणी द्या की.
ही सासू नंतर मला लागल्या पाण्यासाठी. द्या द्या, ढुसू द्या,
किती दमानं पाणी प्यायला लागलाय माय.
पिऊ दे की सुकान.
आवला आवला, चला जरा पटपट खा.
हम्म.
एवढं आता उद्याचं जरा खाण्याची होऊ द्या टंचाई.
पूजा सोनवणे झाले
टंचाई झाल्यावर
संध्याकाळी खा पोटाला पोटभर.
का नाही जेवण?
हं?
पूजा सोनवणे झाले का नाही जेवण?
मामीची
नाही झाले म्हणावं जेवण. पूजाला कवा खाया भेटतं एवढ्या लवकर?
झाले का नाही जेवण रे?
मी नाही, आपलं नाही, दुसऱ्या.
तीच आहे स्वतः तुझीच आहे.
होय,
उद्या सोनून काय
लाईव्ह तिने किरणचं.
मामी आज कमी टाका.
का तुझ्या का बापानं आणला का आणलं होतं का आम्हाला खायला?
<laughs>
पप्पा कोण बी हसू.
हाता तुम्ही हाता हाता.
आता बघू काय म्हणती मम्मी.
ए सासू सुना बोला की खन खन
पूजाला म्हणावा नानाला चवळ घेऊन लवकर पाठव.
लोक घ्या दिसणे.
बल बल का मम्मीने बोलत का? आता काय म्हणे? हाय
कुठं हाय?
दिसत एकदम लस लास्ट.
माशी माझ्या पप्पांनी द्या.
सा सासू
कुठे सासू?
हा पण दे
कुठे सासू जायचं?
ओलं असतं ह्याला ऊन लावणंच गरजेचं असतंय.
साहिल आहे खाली, एकदम खालीला.
ऊन दाखवणंच गरजेचं असतं.
साहिला मागर
ही ओलं असतंय, घुगऱ्या होत्या ती लगेच दोन रोजाला होत या.
मगर आहे, मगराल.
हाय साहिल मगराल हाय हाय हाय.
हे बघा, हे भरती इथं खळगी. मावशी कुठं काय झालं? काढू का बरं मी?
राहू दे ना आता, करायचंच काम.
हम्म.
घरी गेले का खाना करा वाल्या शंका का साईडला काढायच्या.
हम्म.
हा काय करायचं,
ओल्या शेंगा काढावंच लागतात.
हा
होऊन जाईल मग. काय म्हणते त्याला ते नाही माझ्या बोलण्यात.
ते बी लोक काढते पण शेतकरी बी.
पूजा सोने झालं का नाही जेवण?
झाले का जेवणाचं? मग
झाले मा जेवण खाल्ले कशा तरी येडे वाकडे.
एकच आहे. काय पुन्हा?
ते आता किती एक पोत झालं या.
केलंस का जेवण? मेट्रावानी केस तिथं केलंस का जेवण?
साहिल मागा हाय.
आता वाका येत नाही रे देवा पांडुरंगा.
येतात.
पूजा सोनवणे.
काय खरं नाही वय.
आता झालं का जेवण?
हा
एवढं सोडा
आता खायची लालची आहे का?
चला त्या लुगड्याची करगडी,
करावं की बाबा.
एवढं सोडा बरं, मी खाली झोपून दाखवतो तुम्हाला आता.
तिच्या मायला
काय करू आहे? फक्त खायला मागते, काम करायचं
त्या लुगड्याची करगडी.
हे का
म्हणलं तर आता झोप येईल बघा. हा बघा तिचे
काम करायचंय
तुम्हाला तुला बरं कर.
तुमच्या मुळे आम्हाला कशा
झाला बारा मिनिटात.
ही बघा, ही आहे शेंग. आणि आम्ही ना
मम्मी कुठे? ए, हे कसं टाकायला? आम्ही खाय की खायला.
आगोडायला आहे हे एक बस की
असं करू.
का जाऊन भाकरी जाऊन भाकरी खाऊन पडला झोपा लाव.
आय ती नव्हतं बस. चला करायचं हा
तिकडं तिकडं पाराचा हिंग्यात भरून घे.
ग ग मम्मी, आता काम करायचंय, तू केलंस का नाही जेवण?
काय म्हणायली?
पुन्हा इकडे यायचं करू नका.
काय म्हणली? काय म्हणायली मग?
काय नाही.
आता काय करावं बाबा, काय कौतुक वाटायलंय मम्मीच.
जेवण ते खा, भाकरी जाऊन झोप आता.
पहिल्यांदा लई वेळ आली.
तिथं काम आता पडलंय ना.
काय टायपिंग तर भारी केली बा. का जाऊन भाकरी खाऊन पडला झोपला. ह्या हिच्या बघून तर वरण शिजवलं तो ह्या.
ते टायपिंग बेकर.
हे का तुझ्या बापान तोडल्या का शेंगा बघ बरं ही.
अगं एक पोत तोडल्यात की माय, एक पोत तोडलंय. चला आता
इकडे कसलं भरलंय बघ की गच्ची.
चला म्हणायला धडाडून. आता तुम्हाला घर कोक्यावणी भानवत राख्यावणीच घरी बसावं वाटतं या.
बघ नुसती शेंग पुरुष दम आहे तर कसं पिळा मारते.
तर लगेच पिळवाटा होतोय तिचा.
इकडे बघा पप्पा, हो का इमेज बघा.
मी नाही म्हणले झोपला का नाना म्हणत्यात.
बरं बरं
नानाच्या तुझ्या तर आता का नाही.
वरणा दुरण शिजविलं त्याला इमारा जवाळा घेऊन लवकर घरला.
ऐकलं का?
कुठं म्हणली ग?
पूजा सोनवणे.
कशाची शेंग? मुगाच्या शेंगा आहेत मुगाच्या.
मुगाच्या मुगाची डाळ खात नाहोत का? त्या मुगाच्या शेंगा आहेत मंडळीनं, मुगाच्या शेंगा आहेत बघा.
पप्पा पप्पा इथं इथं दाखवा. आव काय बे
तू पण काय केलं
काय ते तिथं बसलं लढायला. मला तसं काही माहित
सांगितलं का नाही? काहीतरी कुठं आहे.
कशी होती शेंग, कशी झाली शेंग, लगेच पिळा पडते बघा शेंग.
तुझ्या काय कुठं ना.
तिला लगेच पिळवाटा होतोय ग.
कसं काय शेंग?
चला चला उठा.
बघ की कसा पिळा मारताय ना नागाच्या यात्रावर.
चला.
त्याच्यामुळे भाकर खायची नग म्हणत होता.
तुला नाही. चल हो लाग तिकडं पाटाला. चल नाही काय होत.
ते का द्यायला तुला ती?
ए अगं ह्याचा टोपण तरी काय झालंय?
आणि ते का खाली आहे?
गुरु माझ गण गोत गुरु हीच माझ गण गोत गुरु हीच माऊली.
माझी तर दिसन का मी तोडायला लागली आहे. वरट वरट थांब, आलं तुम्ही तुझ्या.
चला.
पप्पा इकडे या ना. पप्पा
हं, चला घ्या पोत तिकडं.
इकडे या ना.
ए, ते डोकं दिसायला लागलंय. आई बघा याच्या हातात लपलाय.
खालची कमेंट वाचा.
काय
विकायले नेता का मग? नाही नाही, विकाय कुठला, घरीच खाय करायचं.
काय
मग विकाय नाही का
खोर आहे
इथं कोणाला विकाय टाइम आहे.
घरी खायला लागतोय म्हणावा, घरी लय चित्रा भाय.
झालं का नाही जेवण?
हे बघा मित्रांनो, ही आमचा मूग आहे.
ए पूजा म्हणा, पूजा म्हणायला लागली झाले का नाही जेवण?
आता
तर बघा ही आपला का नाही दोन एकर मूग आहे. लय गच बसलंय बघा शेंगाला.
हे धर का हे.
या हिरव्या शेंगा खायला बघा, ही शेंगा कशा आल्या का बघा बरं. ही शेंगा तुम्हाला खाय या म्हणतात का तुम्ही काही नाही गेला. बघा ही शेंगा केवढी एक एक शेंगा आहे बघा ही. इकडं तसलं भोपळ्या झाड लावलं या, पुन्हा टरबूज आहे तर हा काय टरबूजाचं झाड आहे बघा.
ओ हा बघा शे- शेंगा आहेत बघा,
अगं आता मग मरांचा खालीच की मशिवणी.
लक्षात ठेवा बघा, पुन्हा या आमच्या घरी शेंगा खायला.
शेंगा सुद्धा, अहो शेंगा सुद्धा खाऊ देईना गेली ती मावशीची लेकर.
ही बघा आमची बाजरी. काय बघा हो काही शेंगा बघा
काढाय पाला पाचोडा सगळं आत वाटीतच की मग.
घे तिकडं, राहू दे, मोठीच आहे. ए लय हिरव्या शेंगा ही लेकरं तोडायला लागले तर ह्या नको तिच्या लय वाट्या हिरव्या शेंगा.
लय वाल्या
खा हिरव्या ह्याच्यातल्या काढायला हिरव्या लवकर. अगं आई तुडवायलीस का तसे?
कसं बाय आलं मी घेतल्या होत्या हिरव्या आणि हिरव्या, हा हिरव्या. पण नंबर टाकलं तर काय येत माझ्या हिरव्या नव्हतं येत का? पण काहीच नव्हतं हिरव्या.
नुसतं बायला कळालं का नाही एक मुख तोडायला चालू केलाय म्हणून किती बाया पळत आहे त्याला.
आता
सकाळीच मला एक जण म्हणली मला बी बोलवा शेंगा.
सिंधुवणीचं ते शेंगा तोडायला बोलवा लागल्यावर येतच असतंय माणूस. चला
चला मला स्पेशल काय दाखवायचं, चला ते.
तर ग.
बाई आई कशी तुडवायली ग.
ही नकुशीची वरली वटी हाय.
पण नंबर ही दोन नंबरची आहे, पण नंबरची लय छान होती माझी.
या इकडे. पप्पा इकडे या ना.
तशा शेंगा ही ही करू नका. हा, चला घ्या ती एक पोत आणि ही एक पोत आणि जग भरून घ्या पाण्याचा.
हा तिकडे घ्या पाणी.
लय माझ्या भरायचे तर.
बा मामा ही दोन नंबरची मोठी आहे, पण नंबरची लय छान छान होती. ही हिरवीगार नव्हती, काळे काळे भुरक होती.
कोथिंबीर लय भारी आली.
केवढ्याला शेंगा लागल्या नको.
हे काय बघा बघा शेंगा,
आणि अजून एक रिअल दाखवायचंय तुम्हाला, चला.
बघा शेंगा खायच्या असतात ना.
भुईमुगाच्या शेंगा.
मी लावलेला आहे स्वतः मी.
ही आहे भुईमुगाचा येल. तुम्ही शेंगदाणे खातात ना त्याचा येल आहे. ह्याच्या शेंगा काढते तर सोलते तर वाळू घालते तर त्याला नीट करणं.
आतमध्ये असते आता शेंगा.
बघ आली की शेंगा.
चला बघ
लय बा मामा हाय.
काय बाबा ते
अरे का फुटली ती काढत.
का पप्पा हो काय असतं?
अरे नको ना काढू.
अगं काढलेली तिथे एक जरा मला गवसली खायला. काय असतं शेंगदाणे.
काय अद्रक खा अद्रक.
अद्रक बी बुडातच असते की जमिनीत.
नाना म्हणले तर नुकसान, नाना म्हणले तर काढू नका.
नको
चला उठा.
बाबा म्हणजे कशी काढली किंवा
बोट घालून काढायचं असते.
आई पप्पाने एक शेंग काढली.
दीदी हे असं एक बोट घालायचं हो का, असं घालायचं.
आई हा बघ मम्मी म्हणजे काढली.
नको शे रडायचं लागलं तर खायचं काही भीती सोडी नाही दिली.
कला असली भाई.
चला
चलो चलो अब पार्टी शुरू करिए.
आता चला करता नाही का तरी यांना बोले हम भी.
पण द्या इकडे मी घेते लाईव्हचा व्हिडिओ.
नाही हो बा बाबा
चला शेंगा तोडायला लागा.
नकुशीला लय हिरवी आहे.
नको लय पांगू ग कशी.
आता मी जरा
हा? जाऊ दे.
हा, या इकडं फुले शिरते रानात.
ए चला रे, चला घ्या तिकडे दोन पोती.
चला चला.
Hi,
How are you?
I am fine, thank you.
हा, हे घ्या हे हे घ्या
एवढंच घे.
ते हे घे पाण्याचं.
बघा मित्रांनो, आता आई आपली शेंगा आई ओळख इकडं.
चला
हाय कर
काय चला आता भाकरी खाल्ल्या आता ओली ओली आता निघाला शेंगा तोडायला.
हवारी
बोल. चलायचं काय?
चला चला इथून एका तर कडी ना चला जरा लय पाडू नका झाड, शेंगा लय वाटलं होत्या तशा. लई अशी वाट केली आहे, त्याच्यावर पाय देऊ नका लय. चला आणि एका तासानं चला एका काकरीच.
बाबा चल रे.
चल चल ग,
हा, मुग दाखवत दाखवत चलू दे.
राहू दे. चल जा पुढं चल.
नमस्कार आई, आई नमस्कार कर.
नमस्कार नमस्कार. या शेंगा खायला या, मुगाच्या गावरान शेंगा आहेत. कोणाला कोणाला येणं होत असेल, आसपासचे जवळ लोक असेल तर या. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला सांगण्याची. मग अजून म्हणतात की आहे ना शेंगा खाय सांगितलं नाही हिरव्या. या तोडाय बी लागला तरी तुम्ही येतावच.
मित्रांनो, आता डोक्याला ऊन लागायला लागले म्हणून तोंडाला डोक्याला बांधताव बरं का आता.
हा आता लागताव पाताला शेंगा तोडायला लागताव आता.
हे बघा, असं बांधायचं.
चल चल गे.